श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्या कांडातला 74वा सर्ग वाचूया. भरताचे कैकयीस कटुतर वचने बोलणे. अशा प्रकारे मातेची निंदा करून भरत त्यावेळी रोषाने भरून पुन्हा कठोर वाणीने म्हणाला, दुष्टतापूर्ण वर्तन करणाऱ्या क्रूर हृदयी कैकयी, तू राज्यातून भ्रष्ट हो जा. धर्मानं तुझा परित्याग केला आहे, म्हणून तू आता मरण पावलेल्या महाराजांसंबंधी रडू नकोस अथवा मला तू मरण पावलेला समजून जन्मभर पुत्रासाठी रडत राहा. श्रीरामांनी अथवा अत्यंत धर्मात्मे महाराजांनी तुझं असं काय बिघडविलं होतं की ज्यामुळे एकदमच तुझ्यामुळं वनवास व मृत्यू यांचे कष्ट भोगावे लागले? कैकयी, तू या कुलाचा विनाश करण्यासाठी भ्रूणहत्येचं पाप आपल्या शिरावर घेतलं आहेस. यासाठी तू नरकात जा. पिताजींचा लोक तुला मिळणार नाही. तू घोर कर्म करून समस्त लोकांना प्रिय असणाऱ्या श्रीरामांना देशातून घालवून देऊन मोठंच पाप केलं आहेस. त्यामुळे मलाही भय निर्माण झालं आहे. तुझ्यामुळेच माझ्या पित्याचा मृत्यू झाला, श्रीरामांना वनवासात जावं लागलं आणि तू मलाही आता या जन्मात अपयशाचा भागीदार बनविलं आहेस. राज्याच्या लोभात सापडून क्रूरतापूर्ण कर्म करणाऱ्या दुराचारिणी, तू मातेच्या रूपात माझी शत्रू आहेस. तुझ्याशी बोलणं न करता कामा नये. कौसल्या, सुमित्रा आणि अन्य माझ्या माता आहेत त्या सर्व तुझ्यासारख्या कुलकलंकिनीमुळे महान दुःखात सापडल्या आहेत. तू बुद्धिमान धर्मराज अश्वपतींची कन्या नाहीस. तू त्यांच्या कुलात एखादी राक्षसी निर्माण झाली आहेस. तू पित्याचा वंश उद्ध्वस्त करणारी आहेस. तू सदा सत्यात तत्पर राहणाऱ्या धर्मात्मा वीर रामांना वनात धाडून दिलंस आणि तुझ्यामुळे माझ्या पित्यांचा स्वर्गवास घडला. या सर्व कुकृत्यांच्याद्वारे तू प्रधान स्वरूपाने ज्या पापाचं अर्जन केलं आहेस तेच पाप माझ्यात उतरून मला फल देत आहे. म्हणूनच मी पितृहीन झालो आहे. आपल्या दोन बंधूपासून दूर झालो आहे. समस्त जगातील लोकांना मी अप्रिय ठरलो आहे. पापपूर्ण विचार करणाऱ्या पापपूर्ण विचार करणाऱ्या नरकगामिनी कैकयी, धर्मपरायणा माता कौसल्येस पती व पुत्र यांच्यापासून वंचित करून आता तू कोणत्या लोकात जाशील? क्रूर हृदये, कौसल्यापुत्र श्रीराम माझे थोरले बंधू असून ते पित्या समान आहेत. काय तू त्यांचा या रूपात जाणीत नाहीस का? पुत्र मातेच्या अंगप्रत्यंग व हृदय यातून उत्पन्न होतो, म्हणून तो मातेस अधिक प्रिय असतो. अन्य भाऊबंधू केवळ प्रियच असतात. एका समयाची हकीकत आहे की धर्मास जाणणारी देवसन्मानित सुरभी कामधेनूने पृथ्वीवर आपल्या दोन पुत्रांना पाहिले. ते नांगर हाकता हाकता अचेत झाले होते. मध्यान्हाचा समय होईपर्यंत एकसारखा नांगर ओढल्याने ते अतिशय थकले होते. पृथ्वीवर आपल्या दोनही पुत्रांची अशी दुर्दशा पाहून सुरभी पुत्रशोकाने रडू लागली. तिच्या नेत्रातून अश्रू ओघळू लागले. त्याचवेळी महात्मा देवराज इंद्र सुरभीच्या जवळून जात होते. त्याच्या शरीरावर कामधेनूचे दोन सुगंधित अश्रुबिंदू पडले. इंद्रानं पाहिलं तेव्हा त्याला सुरभी आणि उभी असलेली दिसली. ती अत्यंत दुःखी होऊन दीन भावाने रडत होती. यशस्विनी सुरभी शोकाने संतप्त झालेली पाहून वज्रधारी देवराज इंद्र उद्विग्न होऊन हात जोडून म्हणाला, सर्वांचं हित करणाऱ्या देवी, आमच्यावर कुठून तरी महान भय उपस्थित झालं नाही. सांग, कोणत्या कारणाने तुला हा शोक झाला आहे? बुद्धिमान देवराज इंद्राने असं विचारल्यावर बोलण्यात चतुर व धीर स्वभावाची सुरभी त्याला म्हणाली, देवेश्वरा, पाप शांत होवो. तुमच्यावर कुठूनच कसलंच भय नाही. मी तर माझ्या या दोन पुत्रांची विषम अवस्था पाहून शोकमग्न झाले आहे. हे दोन बैल अत्यंत दुर्बल अन दुःखी आहेत. सूर्याच्या किरणांनी ते तापलेले आहेत आणि वरून तो दुष्ट शेतकरी त्यांना मारीत आहे. माझ्या शरीरापासून त्यांची उत्पत्ती झाली आहे. ते दोनही भारानं पीडित अन दुःखी आहेत. म्हणून त्यांना पाहून मी शोकाने संतप्त झाले आहे. कारण पुत्रासमान प्रिय असा दुसरा कोणीच नसतो. जिच्या सहस्त्र पुत्रांनी हे सारं जग भरलेलं आहे, त्या कामधेनूनं अशा प्रकारे रडताना पाहून देवराज इंद्रानं असं मानलं की पुत्राशिवाय मोठं असं कुणी नाही. देवेश्वर इंद्रानं आपल्या शरीरावरील त्या पवित्र गंधाच्या अश्रुबिंदूंना पाहून देवी सुरभीस या जगात सर्वश्रेष्ठ मानलं गेलं आहे. जिचं चरित्र समस्त प्राण्यांसाठी समान हितकारक व अनुपम आहे, जी अभिष्टदानरूप ऐश्वर्य शक्तीत संपन्न आहे, सत्यरूप प्रधान गुणानं युक्त आहे, जी लोकरक्षणाच्या वासनेने प्रेरित आहे, जिचे सहस्त्र पुत्र आहेत, ती कामधेनूही जेव्हा आपल्या पुत्रांसाठी स्वतःचा स्वाभाविक स्वभाव व कार्यभाग विसरून कष्ट पाहून शोक करते, तेव्हा जेव्हा जिला एकच पुत्र आहे अशी माता कौसल्या श्रीरामांशिवाय जिवंत तरी कशी राहील? एकुलता एक पुत्र असणाऱ्या अशा सती साध्वी कौसल्येस तू तिच्या पुत्रास तिच्यापासून दूर केलं आहेस, म्हणून तू सदा या लोकी व परलोकीही दुःखी होशील. मी तर हे राज्य परत करून बंधूचं पूजनच करीन आणि हा सारा अंत्येष्टी संस्कार करून पित्याचंही पूर्ण रूपानं पूजन करीन. माझं यश वाढविणारं मी असंच कर्म निश्चयानं करणार आहे. महाबली महाबाहू कोसल नरेश श्रीरामांना इथं परत आणून मी स्वतः मुनिजन सेवेत वनात प्रवेश करणार आहे. पापपूर्ण संकल्प करणाऱ्या पापिणी पुरवासी मनुष्य अश्रू गाळून अवरुद्ध कंठ होऊन मला पाहतील आणि मी तर तू केलेल्या पापाचं ओझं कसं सहन करणार? आता तू जळत्या आगीत प्रवेश कर जा, अथवा स्वतःच दंडकारण्यात निघून जा, अथवा गळ्यास दोर आवळून प्राण दे. याशिवाय तुला दुसरी गतीच नाही. सत्यपराक्रमी श्रीरामचंद्र जेव्हा अयोध्येच्या भूमीवर पदार्पण करतील तेव्हाच माझा कलंक दूर होईल, तेव्हाच मी कृतकृत्य होईन. असे म्हणून भरत तोमर आणि अंकुश याद्वारे पीडित झालेल्या हत्तीप्रमाणे मूर्छित होऊन पृथ्वीवर पडला आणि क्रोधित असल्याने फुसकारणाऱ्या सर्पाप्रमाणे दीर्घ श्वास घेऊ लागला. शत्रूंना तापविणारा राजकुमार भरत उत्सव समाप्त झाल्यावर खाली उतरलेल्या शचीपती इंद्राच्या ध्वजाप्रमाणे त्यावेळी पृथ्वीवर पडत होता. त्याचे तेज क्रोधाने तप्त झाले होते, वस्त्र ढिले आणि झाले होते आणि सारी आभूषणे तुटून विखुरली गेली होती. इथे 74वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 75वा सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.